बाल भारती इयत्ता तिसरी पाणी किती खोल महेश कड़बा चघळत उभी आहे तिचा नातू रेडकू तिच्या आजूबाजूला खेळत आहे महेश आता मी खरंच म्हातारी झाले हा कडबा काही चाववे ना मला अरे बाळा माझं एक काम करशील रेडकू हो सांग ना महेश ही कडब्याची पेंडी तेवढी नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवरून कापून घेऊन ये म्हणजे मला कडबा नीट चघळता येईल रेडकू दे मला पेंडी बांधून एक रिकाम पोतंसुद्धा दे कुट्टीसाठी आत्ता कापून घेऊन येतो महेश रेडकाच्या पाठीवर कडब्याची पेंडी बांधून देते दे। रेडकू उड्या मारत नदी किनाऱ्याजवळ पोहोचते रेडकू स्वतःशीच नदी तर आली पाण्याचा किती मोठा आवाज येतोय पाणी भरपूर दिसते मी जाऊ शकेन का नदी ओलांडून कोणाला विचारावं बरं ते इकडे तिकडे पाहते बैलकाका नदीजवळ चरताना दिसतात त्यांच्याजवळ जाते रेडकू बैलकाका मला नदीपलीकडच्या कडबा कुट्टीवर जायचे आजीसाठी कडवा कापून घ्यायला पण मी नदीच्या पाण्यातून जाऊ शकेन का नदीत पाणी जास्त दिसतंय मला भीती वाटते बैल अरे काळजी करू नको गुडघ इतकंच तर पाणी आहे आरामात जाशील रेडकू नदीजवळ परत येते पाण्यात पाय टाकणार तेवढ्यात झाडावरची खारूताई, त्याला हाक मारते अरे वेड्या कुठे चाललास नदीला पाणी किती आलंय वाहून जाशील मागे फिर रेडकू खुताई पाणी जास्त नाहीये असं बैल काकांनी सांगितलंय मला आरामात जाता येईल असं ते म्हणाले खारुताई मुळीच नाही कालच आमची एक मैत्रीण पाण्यातून पलीकडे जाताना वाहून गेली असा वेडेपणा करू नको मागे फिर रेडकू विचारात पडते गोंधळून जाते आणि घरी परत यायला निघते घरी लवकर आलेले पाहून महेश आजी विचारते का रे लगेच परत आलास कुट्टी बंद होती का रेडकू नाही ग आजी मी कुट्टीला गेलोच नाही नदीपासूनच परत फिरलो नदीला पाणी खूप जास्त आले अरे असं कसं होईल सकाळीच तर गाढवदादा आला नदी पार करून त्याच्या पोटापर्यंतसुद्धा पाणी नव्हतं असं तो म्हणत होता रेडकू अगं बैल काका मला म्हणाले की पाणी कमी आहे पण खारुताईनं सांगितलं की तिची मैत्रीण पाण्यात वाहून गेली मग मी घाबरलो आणि परत आलो म्हैस अरे नीट विचार कर बैल काका किती उंच आहेत अन खारुताई किती बुटकी आणि छोटी मग तिला पाणी जास्त वाटणारच ना पण खारुताईपेक्षा तू मोठा आणि उंच आहेस की नाही मग तुला घाबरायचं काय कारण रेडकू खरंच की आलं माझ्या लक्षात आत्ता घेऊन येतो तुझ्यासाठी कडवा कापून ते उड्या मारत नदीकडे जाते